हॅलो, मी डॉक्टर स्नेहल, तुमची कार्डियक रिहॅब स्पेशलिस्ट. छातीत दुखत नव्हतं आणि तरीही हार्ट अटॅक आला असं तुम्ही कधी ऐकलंय का? ऍक्च्युली असं होतं आणि अशा हार्ट अटॅक्सना आपण सायलेंट heartattack असं म्हणतो. जेव्हा सायलेंट heartattack येतो तेव्हा चेस्ट पेन हे मेजर कंप्लेंट किंवा मेजर लक्षण नसतं. त्याऐवजी काही वेगळे सिमटम्स आपल्याला दिसतात. म्हणजे कधी कधी दम लागतो, कधी खूप जास्त घाम येतो किंवा फक्त कधी कधी पोटात मळमळल्यासारखं होतं. हे सिमटम्स पण असू शकतात हार्ट अटॅक्सचे. मी असे बरेचसे पेशंट्स बघते जे ICU मध्ये ऍडमिट असतात. They are admitted for heart attacks, पण त्यांना कधीच चेस्ट पेन हे झालं नव्हतं. अशा वेळेला डॉक्टर्स 2D echo, ECG आणि ट्रोपोनिन लेवल्स चेक करून असा जो अटॅक असतो तो डायग्नोज करतात. सायलेंट हार्ट अटॅक्स हे महिलांमध्ये आणि डायबिटिक पेशंट्समध्ये जास्त कॉमन असतात. अशा अनेक माहितींसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.